आविष्कारद्वारा संचलित श्री गजानन महाराज निवासी मतीमंद विद्यालयात मतीमंद मुलाचा मृत्यू. बुलढाणा जिल्ह्यातील शेगांव तालुक्यात आविष्कारद्वारा संचलित श्री गजानन महाराज निवासी मतीमंद विद्यालयात शंभर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. काल या मतीमंद मुलांच्या विद्यालयात जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील अठरा मतीमंद मुलांच्या शाळांनी भाग घेतला होता. या विद्यार्थ्यांना दुपारी जेवणात आलू मटर पुरी आणि जिलेबी दिली, अशी माहिती शाळा व्यवस्थापनाने सांगितले. त्यानंतर विद्यार्थ्यांना उलट्या, पोटदुखीचा त्रास होऊ लागल्याने या विद्यार्थ्यांना शेगांव सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले. यामध्ये ज्ञानेश दीपक आखरे या मतीमंद मुलाचा मृत्यू झाला. हा मुलगा पाथर्डी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला येथील होता. मतीमंद मुलाचा मृत्यू कशामुळे झाला याची माहिती अजून समोर आली नाही.
सरकारी दवाखान्यात आहे आम्ही सरकारी.
आज जे शेगांव येथील श्री गजानन महाराज हँडिकॅप विद्यालय येथील जी संस्था आहे, या संस्थेमध्ये एकूण चाळीस विद्यार्थी, एकूण शंभर विद्यार्थ्यांची हे आहे. त्यापैकी आज सकाळी आमचं सामान्य रुग्णालय शेगांव येथे एक पाच विद्यार्थी हे त्यांची पोटदुखीचा त्रास, त्यांना उलट्या आणि संडास लागणे अशा कारणासाठी आमच्या रुग्णालयात दाखल झाले. त्यापैकी अनावधानानं आणि दुर्दैवानं एकाचा मृत्यू झालेला होता आणि बाकी चार लोकांवर ट्रीटमेंट सुरू आहे. सध्याचे बाकीचे जे रुग्ण आहेत ते चांगले आहेत, तसे काळजी करण्याची हरकत नाही आहे, गरज पण नाही. आणि दुसरं जे आहे की बाकी आमची जी टीम आहे त्या टीमनी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक शेगावचे त्यांनी एक सर्व टीम डिप्लॉईड करून ज्या स्कूलमध्ये हा इन्सिडन्स घडला आहे त्या ठिकाणी सर्व आरोग्यविषयक सुविधा पुरवलेल्या असून बाकी मुलांचं स्क्रीनिंग करण्यात आलेलं आहे. तर उर्वरित विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचे सध्या तरी त्रास जाणवत नाही आहे किंवा कुठल्याही विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीची तक्रार, आता मी स्वतः जाऊन आलो तर असे कुठलाही त्रास होतो आहे अशा पद्धतीनं कुणी सांगितलेलं नाही आहे. तरीसुद्धा पुढील दोन ते तीन तीन दिवसापर्यंत जोपर्यंत आपण जनरली अशा आजाराचं एक ठरवत असतो की दोन तीन दिवसापर्यंत असे सिम्पटम्स लागू राहतात, तोपर्यंत आरोग्याची टीम इथे काळजीस्तव आपण इथं ठेवत आहोत आणि त्यांच्याकडं औषध आणि इतर जे मेडिकल इक्विपमेंट आहेत ते आम्ही इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. एक ॲम्ब्युलन्ससुद्धा आपण इथं उपलब्ध ठेवणार आहोत.
सर, आपण पाहणी केली शाळेची, त्याच्यामध्ये काही अशा त्रुटी आढळल्या?
नाही, आता यात कसं असते की हे आमच्या सर्व जिल्हास्तरीय फूडची टीम असेल, पाणी नमुन्याची तपासण्यांची टीम असेल, ह्या सगळ्या टीम्स इथे येऊन आता पाहणी करतील, आवश्यक सॅम्पलिंग ते घेतील आणि ते तपासण्यांसाठी पाठवले जाईल.
विद्यार्थी कशात दाखवला, काय वाटतं तुम्हाला बद्दल?
याला प्रायमरीली आता हे डिहायड्रेशन आणि याचा प्रकार आहे, तर त्याच्या जे लूज मोशन, उलट्या हे सुरू झालेल्या होत्या, त्यानुसार प्राथमिक दर्शा तर त्यांनी दगावलेलं आहे असे निदर्शनास येत आहे. पोस्टमॉर्टम एक्झामिनेशन ही सुरू आहे, त्यामधून आपल्याला काही बाबी निदर्शनास येतील. तसेच बाकीचं जे काही फूड सॅम्पल, पाण्याचे नमुने आणि इतर जे स्वच्छतेच्या विषयीचे मान मानांकन असतात त्याबाबत इतर यंत्रणासुद्धा आपलं लक्ष ठेवतील आणि त्याचा अहवाल आपल्याला निश्चितच देतील.
सर, आता आपल्यासोबत.
सर, हा फूड पॉयझनिंगचा प्रकार वाटते का?
शक्यता नाकारता येत नाही.
काल तुमच्या शाळेचा एक विद्यार्थी दगावला, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, काल नाही दगावला. आज सकाळी सहा वाजता तो अ, अत्यवस्थ झाला थोडा. त्याच्या आधी त्याची तब्येत काल दुपारलाच बारा वाजता अ, थोडी डिस्टर्ब झाली होती. त्याला इमिजिएट आम्ही हॉस्पिटलाइज केलं होतं आणि हॉस्पिटलाइज करून उपचारसुद्धा तिथे डॉक्टरांचे सुरू होते. आणि त्यांच्या पेरेंट्सने सांगितलं की आता प्रायव्हेटमध्ये आपण करूया ट्रीटमेंट. त्याच्यामुळे त्याला परत आपण शाळेत आणलं. त्यांच्या पालकांना पोचायला ते उद्या येणार होते, तर ती ट्रीटमेंट त्याची चालू होती आणि सकाळी परत त्याची ट्रीट म्हणजे तो तब्येत डिस्टर्ब झाल्यामुळे आपण तात्काळ त्याला सईबाई मोटे हॉस्पिटलला ॲडमिट केला. काल इथे दिव्यांग क्रीडा स्पर्धा झाल्या जिल्हास्तरीय. जवळजवळ सातशे लोकांनी भोजन केलं. त्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांनी पण भोजन केलं. आपले सकाळी जे विद्यार्थी होते त्यांनी डाळ, पालक, पोळी फ्रेश भोजन केलं आणि मग तीन चार वाजता जे आहे ते सर्वांच्या समवेत ते जे आलू भाजी, मसाले भात वगैरे हे भोजन केलं आणि तेच जे भोजन आहे ते संध्याकाळी आम्ही सर्वांनी केलं.